यावेळेसच्या निवडणुकांमध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये एक वेगळी आणि एक युनिक गोष्ट अशी आहे की आपल्या नांदेड लोकसभा क्षेत्रामधील जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी आपल्या मतदारांना दोन वेळा मतदान करायचं आहे, एक लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आणि एक विधानसभेसाठी. तर त्या अनुषंगानं पूर्ण तयारी आपण प्रशासनामार्फत केलेली आहे. या सहा ज्या विधानसभा क्षेत्रांच्या बाबत मी सांगतोय, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड या विधानसभा क्षेत्रांमध्ये दोन ई व्ही एमचे सेट राहतील. एक आपला लोकसभेसाठी असेल, तो पांढऱ्या रंगाची मतपत्रिका असेल, त्यावर पांढऱ्या रंगाचे स्टिकर असतील आणि एक असेल तो विधानसभेकरिता, ज्यावरती गुलाबी रंगाचे स्टिकर्स असतील आणि मतपत्रिकासुद्धा गुलाबी रंगाची असेल. आणि आपण एकाच मतदान केंद्रावर जाणार, त्या ठिकाणी आपली ओळख पटवून दिल्यानंतर आपण पहिले लोकसभेचं मतदान कराल, त्यानंतर विधानसभेचं मतदान कराल. अशा प्रकारे दिनांक वीस नोव्हेंबरला नांदेड लोकसभा क्षेत्रातले जे मतदार आहेत त्यांना ही एक अनोखी संधी आलेली आहे की आपल्याला एकाच वेळेस दोन मतं द्यायची आहेत. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण ह्या संधीचा निश्चितपणे उपयोग घ्या, कारण महाराष्ट्रात तरी गेल्या पंचवीस वर्षांमध्ये.